सरवडे येथे भीषण अपघात, ट्रक बुलेरो धडकेत तिघांचा मृत्यू तर चौघेजण गंभीर जखमी. निप्पाणी फोंडा महामार्गावरील राधानगरी तालुक्यातील सरवडे व मांगेवाडी हद्दीतील सूर्यवंशी चव्हाण मळ्याजवळ ट्रक आणि बुलेरो या गाड्यांमध्ये भीषण अपघात झाला. या अपघातात तीन युवकांचा मृत्यू झाला असून चार जण गंभीर जखमी झाले आहेत. राधानगरी पोलीस ठाण्याच्या माहितीनुसार दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री साडेबारा वाजता सरवडे येथील नदीच्या पुलाजवळ पश्चिम वळणावर ट्रक क्रमांक के ए अठ्ठावीस ए ए ब्याऐंशी झिरो सहा आणि बोलेरो क्रमांक एम एच बेचाळीस एच तीस चौसष्ट यांच्यात समोरासमोर धडक झाली. या धडकेत शुभम धावरे, आकाश परीट आणि रोहन लोहार सर्वजण राहणार सोळांकूर हे जागीच ठार झाले आहेत. तर रुक्वित पाटील, भरत पाटील, सौरभ तेली आणि संभाजी लोहार हे चौघेजण गंभीर जखमी झाले आहेत. या अपघातानंतर फिर्यादी राजेंद्र मनोहर लोहार वय एक्केचाळीस वर्ष राहणार सोळांकूर यांनी अज्ञात ट्रक चालकाविरुद्ध फिर्याद दाखल केली आहे. पोलीस ठाणे राधानगरी येथे गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे पंचावन्न दोन हजार चोवीस अंतर्गत कलम एकशे सहा एक, दोनशे एक्क्याऐंशी, एकशे पंचवीस ए, एकशे पंचवीस बी आणि मोटर वाहन कायद्याच्या कलम एकशे एक्क्याऐंशी व एकशे चौतीस अ ब नुसार गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पोलीस हवालदार अंबुलकर यांनी अपघाताची नोंद घेतली असून या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक घेरडीकर यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. अज्ञात ट्रक चालकाने बेजबाबदारपणे वाहन चालवून अपघात केल्यानंतर कोणतीही मदत न करता घटनास्थळावरून पळ काढल्याचे प्राथमिक तपासात निष्पन्न झाले आहे. या दुर्घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत असून अपघाताच्या कारणाचा सखोल तपास सुरू आहे. राधानगरी तालुका प्रतिनिधी ऋषिकेश चौगले.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी सहयाद्री Live चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.